नमस्कार, मी kiran wable. आपण आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये. खरं तर अतिशय चुरशीचं वातावरण या ठिकाणी दिसतंय. भाऊसाहेब वाकचौरे असतील, सदाशिव लोखंडे असतील, त्याचबरोबर अजून अठरा उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरले आहेत. मात्र आपण असे एका उमेदवाराची चर्चा करतो जो उमेदवार स्वतः एक रोज रोजंदारीचं काम करतो, म्हणजे तो त्याचा वेल्डिंगचा व्यवसाय आहे, वेल्डिंगचं काम करतो. मात्र तो या ठिकाणी या निवडणुकीच्या रिंगणात उभं राहिला आहे. एक नवीन विजन, नवीन धोरण घेऊन तो या ठिकाणी उभं राहिला आहे. त्याच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. मात्र अनेक बलाढ्य नेत्यांसमोर हा साधारण हा तरुण, नवा तरुण, ज्याचं नाव आहे प्रशांत वसंत निकम, हा या ठिकाणी या निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिला आहे. काय नेमकं त्याचं विजन आहे, काय नेमकं तो मतदारांपर्यंत कुठल्या गोष्टी घेऊन जातोय, आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत. चला तर आपण जाऊया गोलेवाडीतील त्या प्रशांत निकम या यांच्याकडे.
नमस्कार, मी निकम प्रशांत वसंत शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीस उभा आहे. माझी पक्षाची चिन्ह शिलाई मशीन हे आहे. माझं संबंध असा आहे की या निवडणुकीत उभं राहण्याचं कारण की समाजामध्ये आत्तापर्यंत जे प्रस्थापित लोक निवडून दिलेत तुम्ही, त्या लोकांनी कधीच आपल्याकडं उघडूनही बघितलं नाही, उघड्या डोळ्यांनी पण बघितलं नाही. आपल्या मतदारसंघामध्ये अठरा विश्वाचं दारिद्र्य त्यांनी पसरवून ठेवलेले आहे. सातत्याने त्यांनी कधी कामही केले नाही, कोणाकडे लक्षही दिले नाही. ते सातत्याने फक्त त्यांच्या गुरमाईत जगत असतात. आता बघा तुम्ही वाटलंच तर दोन हजार नऊ ते दोन हजार पंधरा चौदाच्या कालखंडामध्ये भाऊसाहेब वाकचौरे निवडून आले. त्यांनी फक्त आणि फक्त त्यांच्या समाजापुरताच मर्यादित विचार केला, बाकीच्या समाजाकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. मराठा समाज असेल किंवा आदिवासी समाज असेल, यांच्याकडे कधीच त्यांनी लक्ष दिलं नाही. पण सारखं त्याच्यानंतर <clears throat> दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसचा कालखंड, एकोणावीसपासून दोन हजार चोवीसच्या कालखंडापर्यंत सदाशिव लोखंडे यांनी दहा वर्ष उमेदवारी शिर्डी मतदारसंघातून उ <clears throat> राहिले ते, पण त्यांनी कधीच बघितलं नाही. वय वर्ष एवढं झालं त्यांचं तरी त्यांना <clears throat> कधी मतदारसंघात फिरण्याची वेळच आली नाही. त्यांना त्यांना असं वाटलं का मी एक नेता आहे बुवा, मी कुठं हिंडू शकत नाही बुवा, मग त्यांनी कधी लक्षच दिलं नाही तळागाळापर्यंत. त्याच्यामुळं आपल्या मी जो तरुण तडफदार आहे, माझ्याकडे नेतृत्व करण्याची संधी मला या मतदारसंघाने द्यावी आणि जे सोळा लाख मतदार आहे त्यांनी मला या मतदारसंघातून निवडून द्यावं प्रचंड मताने. मी फार माझ्याकडे नाही पैसा पाणी काहीच नाही, मी एक सामान्य कुटुंबातला आहे, गरीब विद्यार्थी आहे. माझ्याकडे मी काय मोलमजुरीने काम करतो, माझं वेल्डिंगचं स्वतःचं दुकान पण आहे, पण मी तिथं मोलमजुरीनेच करतो कामं. वेल्डिंगचं काम म्हटल्यानंतर मग कसं राहतं, कोणाच्या उंबऱ्यात जाऊन कामं करावं लागतं रोजंदारीने, आणि ते काम करत असताना लोकांनी आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्याला वाटतं. समाजात मी बघितले लहान लहान कुटुंबातले लोक कसे जगत असतात.
प्रत्येकाला वाटतं का बुवा आपला काहीतरी विकास घडावा. मतदारसंघामध्ये रोजगाराच्या संधी नाही निर्माण केलेल्या, यांनी काहीच केलेलं नाही. सदाशिव लोखंडे असतील, भाऊसाहेब वाकचौरे असतील, यांनी कधीच लक्ष दिलं नाही समाजामध्ये. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसच्या कालखंडामध्ये सदाशिव लोखंडेंनी सातत्याने फक्त एकच सांगितलं का बुवा निळवंडे धरणाचं काम मी केलेले आहे, पाण्याची हे केलं, साठवणुकीचे तलाव बांधण्यासाठी आम्ही हे मतदारसंघामध्ये चाऱ्यांचे कामं करतो आहे, पण ते काही पूर्ण झालेच नाही. शेतकऱ्यांना पाणी अजून मिळाना. पण आता एवढा कडाक्याचा उन्हाळा पडलेला आहे सध्याला, त्या मतदारसंघामध्ये पाणी पण नाही आहे. आणि आता इलेक्शन लागू झालं तर आता पंधरा दिवसाचं रोटेशन त्यांनी नदीला सोडले, पण ते पंधरा दिवसाच्या रोटेशननंतर काय करायचं बा? दोन चार जूनला रिझल्ट लागणार, त्याच्यानंतर काय करायचं? पाऊस पडेल का नाही पडेल याची गॅरंटी नाही आपल्याला. मतदारसंघामध्ये संपूर्ण Maharashtra मध्ये पाऊस पडण्याची शक्यता कमीच राहते, कारण की आपला भाग दुष्काळी भाग आहे. आणि नगर जिल्ह्यात या दोन्ही नेत्यांनी कधीच लक्ष दिलेले नाही. सदाशिव लोखंडे असतील, त्यांनी कधीच लक्ष दिलं नाही. आता भाऊसाहेब वाकचौरे त्यांनी मतदारसंघामध्ये कुठेच कामं केलेली नाही आणि त्यांनी तर पळवाटा काढून त्यांनी त्यांचे मार्ग मोकळे करून घेतले. पण मी असा उमेदवार आहे, गरीब कुटुंबातला आहे, नाही आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था नाही आपल्याकडे, पण मी ह्या मतदारसंघामध्ये जिथं जिथं मला शक्य होईल संपूर्ण मतदारसंघामध्ये सहाशे गावं सहा तालुक्यांमध्ये संपूर्ण ठिकाणी मी काम करण्याची माझी इच्छा आहे आणि तेवढं मी पुरी पूर्ण पर माझ्या मार्गाने जे होईल तेवढं मी शक्य असेल तेवढं करणार. तुम्ही फक्त एकदा मला संधी देऊन बघा. माझी निशाणी अनुक्रमांक चौदा आणि निशाणी शिलाई मशीन हे, त्या शिलाई मशीनला तुम्ही प्रचंड मताने विजयी करा आणि संपूर्ण Maharashtra ला कायापालट करून दाखवा की आम्ही मतदार आहोत आणि ह्या मतदारांमध्ये जो अधिकार आहे तो बदलण्याची ताकद मतदारांमध्ये आहे. उमेदवाराला कोणता योग्य उमेदवार आहे आणि कोणता अयोग्य उमेदवार आहे हे दाखवण्याची संधी तुम्हाला आत्ता येतात. दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीसच्या कालखंडामध्ये तुम्ही दाखवून द्या या जनतेला का बुवा गरीब उमेदवार हा कसा असतो आणि का निवडून द्यावा. गरीब उमेदवाराला निवडून दिल्यानंतर तुम्हाला समजेल का बुवा गरीब उमेदवार मतदारसंघात सोळा लाख उमेदवारांपर्यंत नाही तर निदान पाच ते सहा लाख उमेदवारांना काम देण्याची त्याच्यात इच्छा आहे, काहीतरी रोजगार निर्माण करीन. यांनी कोणता रोजगार निर्माण केला आपल्यासाठी? मतदारसंघामध्ये एकही रोजगार निर्माण नाही केलेला. ज्या पद्धतीने Maharashtra च्या राजकारणामध्ये विखे पाटील असतील किंवा थोरात पाटील असतील, त्यांनी त्यांच्या वर्चस्वासाठी तरी त्यांनी त्यांचे सहकार क्षेत्राची निर्मिती करून किंवा औद्योगिक क्षेत्राची निर्मिती केलेली आहे, परत शिक्षण संस्था निर्माण केलेली आहे. तसं यांनी काय केलं आपल्यासाठी? राखीव मतदारसंघामध्ये आपले उमेदवार आहे, पण राखीव मतदारसंघामध्ये असं कोणतं त्यांनी काम केलं आहे आपल्यासाठी? कोणती अशी इंडस्ट्रीयल निर्माण केलेली? कोणतीच नाही केलेली त्यांनी. भाऊसाहेब वाकचौरे यांनी आश्वासन दिलं होतं दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या कालखंडामध्ये कमी हा चपलाचा कारखाना खोलेल म्हणून, पण आज कुठं काय चपलाचा कारखाना खोलला आहे? आता त्यांचंही वय झालेलं आहे, त्यांनी थांबून घ्यायला पाहिजे ना. वयाची आट असते काहीतरी, नाही आपल्याला पळवत तर थांबून घेतलं पाहिजे कोणत्या तरी गोष्टीसाठी त्यांनी पण. आणि सदाशिव लोखंडे तर म्हणतात बुवा एवढा मोठा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात मी कुठं कुठं फिरायचं बुवा, तर मग नाही फिरू शकत तर आपण थांबून घेतलं पाहिजे ना. युवा चेहऱ्याला संधी दिली पाहिजे आणि प्रस्थापित राजकारण्यांनी पण विचार केला पाहिजे का बुवा जनसामान्याला पण संधी द्यायलाच पाहिजे. जे म मतदारसंघामधले सहाही तालुक्यातले आमदार आहे यांनी प्रतिष्ठेने चांगले चांगले कामं केलेले, प्रत्येक तालुक्यात त्यांच्या सहकार क्षेत्रात निर्मिती केलेली, पण ज्यांनी तो उमेदवार दिलेले त्या उमेदवारांनी आत्तापर्यंत काहीच उभं केलेलं नाही आपल्या संघ मतदारसंघामध्ये, त्यांनी कधीच लक्ष नाही दिलं नाही का. मग त्याकरता आपणही आता योग्य संधी आपल्याला, प्रस्थापितांनी त्यांचं राजकारण यशस्वीपणे पार पाडलेले आहे. आता फक्त हे त्यांच्या स्वार्थापोटी ह्या मतदारसंघात हे दोन ते तीन उमेदवार उभे केलेले आहे त्यांनी, त्यांना फक्त आणि फक्त त्यांच्या हितासाठी बघायचं आहे. आपल्याला आपलं हित नाही, आपल्याला आपल्या मतदारसंघाचा विकास घडवून आणायचा आहे. रोजगार हा परिपूर्ण मिळालाच पाहिजे जनतेला, शेतकऱ्यांचे प्रश्न हे मार्गी लागलेच पाहिजे. गोरगरीब जनता ही कष्टाळू जनता आहे, त्यांना कुठं आसरा भेटणार एकतर या मतदारसंघामध्ये. एकदा तुम्ही संधी देऊन बघा फक्त, शिलाई मशीन या चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि Maharashtra च्या राजकारणातला हा सगळ्यात मोठा बदल असेल आणि तोच बदल हा भारतात देखील व्हायला पाहिजे. राजकारण हे छोटंसं असतं पण लोक आपल्याला दाखवतात की हे लय मोठं आहे, राजकारणाला पैसा लागत नाही इथं, इथं फक्त माणूस चांगला हवा आहे. प्रगती ही फक्त माणसावर अवलंबून असते. तुम्ही एकदा संधी देऊन बघा, या गोरगरीब जनतेतला माणूस आहे, अठरा ईश्वाचं दारिद्र्य आहे, घरी मम्मी रोज शेळ्यांचं हे करत असते, शेळ्या वळते उन्हात तानामध्ये. आम्ही गरीब आहे, दोन बहिणी आहे, त्या जातात एखाद्या कंपनीमध्ये कामाला रोजाने, आणि मीही स्वतःची रोजंदारी हातावरच भरत असतो. पण तुम्ही एक विचार करा, जनता ही स्वावलंबी होण्यासाठी जनतेला फक्त काय हवं आहे अपेक्षित का बाबा प्रगती कशी होईल आपल्याला, आपले मार्ग कसे भेटतील आपल्याला. विकास हा घडवण्यासाठी असतो. बघा तुम्ही वाटलंच तर गाव पातळीवर ग्रामपंचायत लेवलला एवढे मोठे मोठे अनुदान येतात पण देती नाही गरिबाला. घरकुल योजना असतील देती नाही, पेन्शन योजना, महिला पेन्शन योजना आहे पण अख्ख्या महिलांना ती भेटत नाही. Maharashtra तल्या जेवढ्याही महिला असतील, विधवा पेन्शन योजना चालू केली. प्रचंड असे गरीब लोक आहे त्यांना दारिद्र्य रेषेखालचे कुपन आहे, पण सातत्याने ते दारिद्र्य रेषा कुपनाखालचेच लोकांना त्यांनी धरून ठेवलेले आहे, पण ते अभ्यासही करते नाही, त्यांनी समित्या नेमती नाही आहे. समित्या नेमल्या तर यांच्याच वरच्या वर्चस्वाखालच्या समित्या असतात, तर समित्यांचा अहवाल हे यांच्यापुरताच मर्यादित ठेवतात. Maharashtra चं राजकारण हे पूर्णतः ढवळून निघालेले आहे. ज्या पद्धतीने मी ग्रामपंचायत घुलेवाडीचं राजकारण बघितलं दोन हजार बावीस कालखंडाच्या आधीचं, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसच्या कालखंडामध्ये, तेच राजकारण Maharashtra च्या राजकारणात घडताना बघितलं.
ज्या पद्धतीने इकडं पळापळ तिकडं पळापळ, यांनी एवढा पैसा घेतला, त्यांनी तेवढा पैसा घेतला, तो पैसा गेला आपला जनतेचा होता. यांनी काय केलं? कोणते विकासाचे र- रस्ते तर सातत्याने होतच राहणार आहे. रस्ते हे कायद्याने ते आपल्याला दिलेलेच आहे आणि ते करावंच लागतात. पण हे रस्ते सोडता कोणते कामं केले? मतदारसंघातल्या लोकांना कोणत्या रस्त्यांचा फायदा झालेला आहे? शिर्डी मतदारसंघातून काहीच केलेला नाही विकास, काहीच नाही, काडी मात्र विकास नाही यांचा. एक वेळा ह्या युवकाला संधी द्या, नक्कीच मी ह्या संधीचं सोनं करून दाखवेन.